खोल ना जाऊंगा बघ ना काहीच ना करी.
चावला पिवला ते करशील.
ब्लॉग.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला नक्की सपोर्ट करा. तर चला आता चाललो आहे लोढामध्ये. तर आपले सर्वांचे लाडके बाप्पा येतात आता. आज आता एक महिना आहे, अजून बाप्पा नाही आला. तर मूर्ती पण बुकिंग करायची आणि 2-3 कामं आहेत ते करू. चला आता मग अशीच कॉलेजवरून आलो, तर जाऊ आता. चला आता निघालेलो आहे आणि इथं बारक्या आहे, बारक्या गुड मॉर्निंग.
Good morning. डोले बघा माझे पूर्ण गाईज लाल झाले, झोपच नाही किती दिवस झाले.
झोप झोप हॉटेलवर सांभाळायला लागतंय सगळं. आगरी कानावर चालू केले, मग तसं सकाळच्या लवकर उठायला लागतं आणि रोजचे लेट.
सकाळी उठून आज थोडं, आज बाबांना सांगितलं बनवायला, थोडा मला काम आहे म्हणून थोडं जाऊन येतोय. बाबा तिथं बनवतील जेवायला, म्हणजे रोज बाबाच बनवतात, पण मी थोडा लेट होईल.
मग आईच बाबाच्या हातची टेस्ट एकच नंबर. काय विकास शेठ, झाली का झोप कम्प्लीट? <laughs> काल सगळी लवकर जल्दी करा, फक्त बारक्या होता, आम्ही तर लवकर जाऊन झोपलेलो.
मला तो रोजचे,
मला रोज 5 वाजता उठायला लागतं कॉलेजला जायला, पण
मला रोजचे घरी जायला 2:30 वाजतात. 2:30 वाजता सकाळची डबल 6ला घर बाहेर निघायला लागतो.
सकाळचे उठायचं असं सामान आणायला. आता यो फाटक लागलं तर नेहमीच लागलेला असतं, खवा ना खवा खुलत तर नाही, कवाच खुलणार नाही तर लवकर. चला आता पोचलोय शिवसाई कारखाना आहे, कालूबाई चौकची तिथंच आहे. चला आता पोहोचलोय. बघा मागच्या वर्षी अशी मूर्ती होती आपली एकदम. तिथं भारी वाटत एकदम.
मोठा गणपती गणपती हेअरस्टाईल बघ ना माझे कसे.
चला आता मामाचाच शॉप आहे आपल्या. मामा कसे आहेस?
एकदम मस्त आहे.
तर नक्की विजिट करा, लोढामध्ये आहे आणि कारखाना आहे. भरपूर साऱ्या मूर्त्या आहेत आणि छोट्या मूर्त्या पण बघायला भेटतील तशाच. तर बघा कोणाला छोट्या मातीच्या आहेत या. मामा किती फुटापासून असतात मूर्त्या?
1 फुटापासून तर 8 फुटापर्यंत.
8 फुटापर्यंत. बघू शकता सगळे छोटे आहेत. बघू शकता दगडूशेठ हलवाईची मूर्ती पुरा मेटलची बनवलेली आहे बघा,
पूर्ण ओरिजिनल. 10,000 खर्च झाले.
पूर्ण ओरिजिनल मेटलने केले आणि पूर्ण हँडवर्क केलेली आहे.
बटन मार.
ए समोरचा. हा.
यो खोलून दाखवतो थांब.
बघू शकता नाक नाक पकडले जा.
अय यो खोलून दाखवतो.
तुम्ही पकडला का?
हा?
कोणी पकडला?
हे नाही, हे नाही, राज डेंजर आहे. आता थांब, खोलून दाखवतो थांब.
हे बाबा नको थांब, कोलू बिलू
थांब थांब थांब, अरे खोलून दाखवलं ना, थांब बघ ना, काहीच दाखवत हो.
चावला पिवला तरी करशील.
तो ब्लॉक ब्लॉक.
बोलता दादा
अरे हा, हे बघ पाटील आपल्या 5:30 वाजता नंतर दिसत नाही, असं काला नाही हो, काला डुक्कर आहे हो.
5:30 नंतर दिसत नाही का?
दिसत ना ना ना, गायब डाय गायब, कोणाला नाही दिसत, कोणाला सांग बिना सांगता 5:30 वाजलं की गायब यो.
संध्याकाळ झाले का म्हणजे गायब होत आहे. <laughs> चेहरा लपवता आता.
हे बघ, हे बघ कसला हो, फक्त 10 दिसतात.
दात न डोलं का?
हा बोला ना तुमचं.
आता निघालेलो आहे तिथून, आता चाललो आहे एक्सपेरियाला बाबूचा सामान घ्यायचं. अशा लोडांच्या बाहेर निघालो की इथे एक्सपेरिया समोर आपलाच मॉल. खावा पिझ्झा खावा पिझ्झा तरी अरे बरं आहे, ट्रॉफिक नाही होत, वरती ब्रिज झाली. चला चला आता पोचलो मॉलमध्ये.
अभि
बघू शकता बाबूचा काहीतरी सामान घ्यायचं आहे बेबी आतमधून. जाऊ आता सामान घ्यायचं मध्ये गेल्या पडी जायला लागेल आता. विकास इथे जायची गो हॉटेलवर, हॉटेलवर जाऊ चली 10 रुपये बघ झोका पण आहे तिला. ठीक आहे तुला अख्खी दिव्यान फिरवला बघ, पेट्रोल पण ना खपणार.
नको म्हणू, नको म्हणू. लाईट जमली.
लाईट लाईट जाऊ दे, लाईट भरू आपण तुमच्या घराच्या चार्जिंगला टाकू रे. एक ना ये जांग धुवाला तुला, ये जांग धुवाला तुला. तर काही चला एक शॅम्पू द्यायला आलो तो नावरा सामान घेऊन चालले. हा बार क्या एक शॅम्पू घ्यायला आलो तर नावरा सामान घेऊन कपडे पण घेतले.
तेच बोलशील सांग आता. तू मागाम पडला.
एक शॅम्पू मागान पडला. पहिल्यांदा आले ना. रोजचा. चला आता आलो हॉटेलवर. आपलं होतं शॉप, आता शॉप बंद केलं. तर मॉलच्या आल्यावर टाईमच नव्हता भेटला. आता वाजलं बघा 11. चला आता शॉप बंद केला, मग आता घरा लागल्या खूप. चला जाऊ आता.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.